चाकण ट्रॅफिक सुटली पाहिजे. चाकण रस्ता झाला पाहिजे.
पुण्याचे आमदार आंदोलन करतायत.
मानसिक झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
भाजप हॅलो थांब, भाजपचा एक भाजप.
करणं गरजेचं आहे, कारण ट्रॅफिकचे ज्या ज्या ठिकाणी पोलीस मंडळी आहेत ती व्यवस्थितपणे काम करत नाहीत आणि त्यांना सुद्धा शासनाने आदेश देऊन अधिकची लोक त्या ठिकाणी द्यावीत आणि लोकांना चाकण आणि पंचक्रोशीला ट्रॅफिकच्या विळख्यातून बाहेर काढावं, एवढीच आजची आमची या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी आहे.
अरे चालू करा, चालू करा,
लवकर काम चालू करा.
अरे चालू करा, चालू करा, रस्त्याचं काम चालू. अरे चालू करा, चालू करा,
रस्त्याचं काम लवकर चालू करा.
अरे चालू करा, चालू करा,
रस्त्याचं काम लवकर चालू करा.
अरे चालू करा, चालू करा,
रस्त्याचं काम चालू करा.
अरे चालू करा, चालू करा.
गावकर साहेब या.